खरं तर सकाळी अजितदादांनी तुकोबांचं दर्शन घेतलं, आता तुम्ही देखील तुकोबांचं दर्शन घेताय. काय अ, साकडं खरं तर तुकोबांच्या चरणी घातलं?
खरं तर दरवर्षीप्रमाणे मी अ, गेल्या पंधरा पेक्षा जास्त वर्षापासून अ, पालखी प्रस्थानाला येत असते. एखादा चुकलं असेल पण दरवर्षी येण्याचा माझा प्रयत्न असतो, कारण मी संत गोरा कुंभाराच्या गावची असल्यामुळे मला माझ्या लहानपणापासून हे बघत आल्यामुळे मला खूप आस्था आहे या सगळ्या गोष्टींची. वारकऱ्यांविषयी तळमळ आहे आणि मी ह्याच मोशीतून मो- मोठी झाल्यामुळे मला हे सगळं नेहमीच आवडत असल्यामुळे मी ह्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहण्याचा प्रयत्न करते आणि अशीच आजही आलेली आहे.
ताई, खरं तर देहूमध्ये तुम्ही दरवर्षी भरपूर आहे, वारकऱ्यांच्या अ, भल्यासाठी तुम्ही काय मागणं घाल मागला?
नेहमीच हे जे सगळे वारकरी आहेत ते सगळ्या महाराष्ट्रातले तळागाळातले शेतकरी, कामगार, सगळीच माझी वडीलधारी मंडळी आहेत, माझी सगळी जनता मायबाप आहे आणि त्यांच्या सुखासाठी मी नेहमीच पांडुरंगाकडे साकडं घालते. शे- माझ्या शेतकऱ्यांसाठी सगळीकडे जे पाऊस असेल तर तो चांगला पडू दे, त्यांना सगळ्यांना सुख समाधानी राहता येईल अशा सगळ्या गोष्टी घडू दे अशी मी पांडुरंगाच्या चरणी नेहमीच प्रार्थना करते आणि आज सुद्धा तीच केलेली आहे.
अ, ताई,
नाही, हसन मुश्रीफ असं म्हणाले की लवकरच दादा सुद्धा पांडुरंगाची पूजा करतील.
आता अं, ते बोलले असतील.
तुम्हाला पण असं वाटतं?
तुमची इच्छा आहे का की तुम्ही देखील पांडुरंगाची पूजा लवकरच करावी आणि दादा मुख्यमंत्री व्हावे?
तुम्हाला पण असं वाटतं?
नेहमी आपण सगळ्या चांगल्या इच्छा करतच असतो. शेवटी काय द्यायचं काय नाही द्यायचं हा देवाचा प्रश्न असतो. तेव्हा पांडुरंग सगळ्यांच्या नक्कीच मनोकामना ऐकतील अशी मला आशा आहे.
काही पुढच्या वर्षी अ, खरं तर जयदादांचा आता नुकताच साखरपुडा झाला, सहकुटुंबाचा जो एक चरखाळा योग योग आहे पुढच्या वर्षीचा, या निमित्तानं तुम्ही सहकुटुंब सहपरिवार मुंबईला घेऊन.
नक्कीच आम्हाला आवडेल. म- देवदर्शनाचं देवदर्शन सहकुटुंब होण्यासारखं भाग्य नाही, त्यामुळे नक्कीच आम्हाला अशा प्रसंगी अ, देवाच्या स्थिती येणं आणि त्यांचे आशीर्वाद घेणं आवडेल. Thank you.
ताई, खरं तर तुम्ही वारकरी म्हणून आता फुगड्या खेळलात, अ, तुळशी वृंदावन डोक्यावर घेतलं, अ, खऱ्या अर्थाने तुम्हाला ही पांडुरंगाची वारी जी आहे ती पूर्ण करायला आवडेल?
पूर्ण करायला आवडेल, पण कसं आहे की अ, घरचे सगळे ज- जबाबदारी असतात आणि मी अ, बारामतीमध्ये जेव्हा पालखी मुक्कामाला येते तेव्हा बारामतीपासून काटेवाडीपर्यंत मी पालखी बरोबर चालण्याचा नेहमीच प्रयत्न केलेला आहे. अजून मधून मधून अनेक ठिकाणी मी तशी चाललेली आहे आणि जिथे जिथे मला वेळ मिळेल तिथे मी अ, पालखीमध्ये जाऊन अ, वारकऱ्यांचा जो काय अनुभव आहे तो घेण्याचा मी प्रयत्न करते. त्या निमित्ताने खूप गोष्टी कळतात आपल्याला.